नमस्कार मंडळी वेलकम बॅक टू फॅशन टी वी मराठी साड्यांप्रमाणे सध्या ब्लाऊजेस मध्ये देखील भरपूर नवनवीन प्रकार बघायला मिळतात आणि सध्या तर बऱ्याच जणी या साडीवरील रनिंग ब्लाऊज शिवून घेण्याऐवजी साडीवरती रेडीमेड ब्लाऊज घालणे पसंत करतात अगदी डेली वेअरची साडी असो किंवा हेवी डिझायनर फंक्शनल साडी त्या साडीप्रमाणेच आपल्याला ब्लाऊज देखील बघायला मिळतात तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशन मध्ये असलेल्या लायकरा ब्लाऊज चे काही डिझाईन पाहूयात रेडीमेड ब्लाउजेसमध्ये सध्या अशा प्रकारचे लायकरा फॅब्रिकचे ब्लाउजेस खूपच ट्रेंडमध्ये आहेत आणि हे ब्लाउज स्ट्रेचेबल फॅब्रिक चे असल्यामुळे ते कोणत्याही साईजच्या महिलांना परफेक्ट फिटिंग मध्ये येतात सध्या यामध्ये अशा प्रकारचे डिझायनर किंवा प्लेन असे सगळेच बघायला असेल डेलीवेअरच्या साड्यांसोबत तर सध्या बऱ्याच जणी या अशा प्रकारचे वापरताना दिसून येतात प्रत्येक साडी सोबत रनिंग ब्लाउज शिवून घेण्याऐवजी किंवा डेलीवेअर साड्यांसाठी तुम्ही अशा प्रकारचे ब्लाऊज नक्कीच ट्राय करू शकता डेलीवेअरच्या प्रिंटेड साड्यांसोबत तर अशा प्रकारचे प्लेन ब्लाऊज खूपच सुंदर वाटतात जर तुम्हाला मध्ये डिझाइस डिझायनर पॅटर्नचे ब्लाऊज हवे हो असेल तर अशा प्रकारचे सध्याचे लेटेस्ट पॅटर्न तुम्ही ट्राय करू शकता सध्या यामध्ये अशा प्रकारचे फ्रील पॅटर्नचे ब्लाउज देखील खूप ट्रेंड ट्रेंडमध्ये आहेत जवळजवळ सगळ्याच साड्यांवर किंवा बऱ्याचशा साड्यांवर मॅच होतील असे ब्लॅक गोल्डन पिंक असे लायकराचे ब्लाउजचे कलेक्शन तुम्ही तुमच्या वॉर्डरोबमध्ये मध्ये ऍड करू शकता अशा प्रकारचे फ्रील पॅटर्नचे ब्लाउज सुद्धा सध्या खूप डिमांडिंग आहेत या लायकरा फॅब्रिकच्या रेडीमेड मध्ये सध्या जवळजवळ सगळेच रंग उपलब्ध आहेत यामध्ये सध्या अशा प्रकारचे नेटच्या स्लीव्ज असलेला पॅटर्न सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे नेटच्या स्लीव्ज असलेले ब्लाऊज सुद्धा घातल्यानंतर खूपच आकर्षक आणि स्टायलिश वाटतात व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि अशाच नवनवीन फॅशन व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा